नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्या सारे जग आयुर्वेदाकडे वळत असून आयुर्वेद हीच आपली प्राचीन उपचार पद्धती आहे. खरे तर आयुर्वेद एक जीवन पद्धती असून आपला आहार, विहार, विचार यांचा समन्वय म्हणजे आयुर्वेद होय. भारतीय आयुर्वेदाचे महत्त्व साऱ्या जगात पोहोचले असून सारे जग आयुर्वेदाकडे वळत आहे. उज्ज्वल यशासाठी संयम, चिकाटी व परिश्रम महत्त्वाचे आहेत. ताणतणाव न घेता, व्यसनाच्या आहारी न जाता डॉक्टर विद्यार्थ्यांनी आपला व्यवसाय रुग्णांच्या सेवेसाठीच खर्च करा. समाज व्यसन मुक्त करण्याची जबाबदारी आपलीच आहे, असे मत व्यक्त करताना doctor Amit Joshi, medical college hospital Sangli व जीवनज्योती हार्ट केअर मिरज आणि इचलकरंजी हे म्हणाले. बेडकिहाळ शमनेवाडी येथील लट्टे शिक्षण संस्थेच्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व हॉस्पिटल यांच्या वतीने शनिवार दिनांक अकरा रोजी मेडिकल कॉलेजच्या नूतन सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सन दोन हजार अठरा एकोणीस, दोन हजार एकोणीस वीस या दोन वर्षातील स्नातकोत्सव दोन हजार पंचवीस पदवी प्रदान कार्यक्रम प्रसंगी जोशी प्रमुख म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानीय कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट पी आर पाटील होते. जे ए पाटील, पाचगौडा पाटील, बाबासाहेब खोत, डॉक्टर विपुल सदलगे, बाळासाहेब पाटील, सुमेरू पाटील, इंद्रजित पाटील, नाभिराज खोत, तात्यासाहेब खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात धन्वंतरी स्तोत्र वैशस्तवनाने करण्यात आली. तर धन्वंतरी प्रतिमा व ग्रंथपूजन तसेच आचार्य देशभूषण महाराजांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करून अध्यक्ष व प्रमुख पाहुणे उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर प्राचार्य धीरज पाटील यांनी केले, तर उपप्राचार्य डॉक्टर जयप्रकाश सगरे यांनी अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. अध्यक्ष व प्रमुख पाहुणे तसेच व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचा मेडिकल कॉलेजच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, डॉक्टर प्राचार्य तसेच मान्यवरांच्या हस्ते आयुर्वेद शिक्षण पूर्ण केले ऐंशीच्या वर डॉक्टर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी डॉक्टर शाफिया नाज व डॉक्टर गगन बी या डॉक्टर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर हर्षद मदने यांनी नूतन डॉक्टरांना शपथ देऊ केली. अध्यक्ष ॲडव्होकेट पी आर पाटील बोलताना म्हणाले, आपल्या आयुर्वेदिक महाविद्यालयातील हा दिवस एक महत्त्वाचा दिवस असून येथून पदवी घेऊन जात असलेल्या नूतन डॉक्टर विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा दिवस आहे. येथूनच त्यांनी आपल्या दुसऱ्या एका नव्याने रुग्णसेवेला सुरुवात करत आहेत, हे फार महत्त्वाचे आहे. सेवा हाच आपला धर्म मानून कार्यरत राहा व आदर्श युवा पिढी घडवा. या कार्यक्रमाप्रसंगी आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजचे सर्व संचालक मंडळाचे सदस्य, डॉक्टर प्राध्यापक, कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर कर्नाटक, महाराष्ट्र, इतर राज्यातील डॉक्टर विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर आर डी पुजारी, स्नेहा केटकाळे यांनी केले, तर डॉक्टर वैशाली पाटील यांनी मांडले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
It is already.
Uh, one thirty. But in spite of that, I will have to complete the formality of the president of the function. Our today's honored and respected chief guest of this convocation ceremony, Doctor Joshi Sahib, is the excellent, virtuous and capable son, son of our Betyal village. We are really proud of him. As we are already late, I will not take the names of all the dignitaries on and off the dais. It gives me immense pleasure to stand before you on this momentous day, a day of achievement for you, fulfillment for you.
या संस्थेला मी अगदी पहिल्यापासून बघितलंय. अं, जणू या संस्थेचं बीज पासून रोपटं आणि त्याच्यापासून वटवृक्ष झालेला बघितलाय आणि दोन हजार सात दोन सालच्या पासून आतापर्यंत केलेली ही जी प्रगती आहे त्यामध्ये स्टाफचा वाटा आहे, स्टुडंटचा वाटा आहे आणि ह्यांच्यासारख्या विजनरीचा वाटा आहे. कारण तुम्ही एक विजन बघितलं नाही की ह्या गावामध्ये असं छोटं हॉस्पिटल होऊ शकतं, कॉलेज होऊ शकतं आणि तुम्ही बघताच आहे की त्याचे स्टुडंट कर्नाटक आणि महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यामध्ये आता पोहोचतील. अं, या संस्थेमधून उत्तीर्ण झालेल्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी हा खरंच अविस्मरणीय असा क्षण आहे आणि तुम्ही हा सर्व क्षण जो आहे हा आयुष्यभर लक्षात ठेवणार आहात, कारण तुम्हाला ह्या क्षणामुळे एक प्रकारची स्फूर्ती मिळेल आणि तुम्ही जीवनामध्ये आणखीन काहीतरी अचीव्ह करण्याचा प्रयत्न करा. ऍक्च्युली याचे श्रेय तुम्हालाच आहे, कारण तुमचा संयम, चिकाटी आणि परिश्रम या सर्व गोष्टींमुळे हा दिवस पाहायला मिळालेला आहे. कारण सगळे डिफरंट डिफरंट बॅकग्राऊंड मधून येतात, डिफरंट सगळ्या फॅमिली बॅकग्राऊंड, शहर हे सोडून तुम्ही एवढ्या लहान गावात येऊन स्वतःला ऍडजस्ट करून पास झाला, हीच खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि त्यासाठी अ बिग कॉंग्रॅट्स टू ऑल.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.